क्षेत्र आणि या कोटमगाव क्षेत्रामध्ये आई जगदंबा यांच्या या यात्रेच्या ठिकाणी आणि नवरात्राच्या निमित्त या कोटमगाव क्षेत्रामध्ये आई जगदंबाचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक, लाखोच्या संख्येने भाविक कोटमगाव क्षेत्रामध्ये येत असतात. आज आपण SL 9 न्यूजवरती नवरात्र काही तासावरती, म्हणजे काही तासावरती येऊन ठेपलेला आहे आणि त्यानिमित्त आज भाविक भक्त ह्या माता जगदंबेच्या दर्शनाला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील भाविक उपस्थित राहतात माता जगदंबाचं दर्शन घेण्यासाठी. आज आपल्याला ह्या SL 9 चॅनलवरती आज मी लाईव्ह दाखवतोय. काही तासावरती नवरात्र हा उत्सव काही तासावरती येऊन ठेपलेला आहे. तर आपण जगदंबेचं हे मंदिर आहे आणि या मंदिराला काही नवस पूर्ण करण्यासाठी भाविक भक्त इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. आपण आता परिसर कोटमगाव क्षेत्रातून जाणून घेणार आहोत. यापुढे कोटमगाव क्षेत्रामध्ये कशी व्यवस्था केलेली आहे, भाविक भक्तांसाठी कशी व्यवस्था केलेली आहे, ही पण आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. जे लोक घटी बसतात, ज्या महिला घटी बसतात, त्यांच्याही बाबतीमध्ये आपण जाणून घेणार आहोत. भाविक भक्तांची कशी सुविधा केल्या जाणार इथं, भाविक भक्तांना त्रास नाही होऊ म्हणून प्रशासनाने काय याची अंमलबजावणी केली, ह्या गोष्टी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. SL 9च्या माध्यमामधून आपण प्रशासनाच्या काही मंदिराचे जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टची आपण काही चर्चा करणार आहोत आणि कोटमगाव क्षेत्रातील तुम्हाला काय व्यवस्था इथं बनवलेल्या आहे त्या व्यवस्था आपण आपल्याला SL 9 चॅनलवरती आज बघायला भेटणार आहे. आपण हा कोटमगाव क्षेत्रामधील आणि देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये आणि एक बारी इथं लागल्या जातील, या बारीमध्ये अत्यंत चोख व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण या ठिकाणी अशी बारी लागणारी भाविक भक्तांची, हा परिसर आहे भाविक भक्तांचा बारी लावण्याचा आणि इथं भाविक बारी लावतील आणि बारीला एक एक जण मातेच्या दर्शनासाठी इथं जाणार आहेत. आपण हा परिसर बघू शकता. इथं ही सुविधा कोटमगाव क्षेत्रातील ही जे मंदिराची जे ट्रस्ट आहे, प्रशासन आहे, यांनी चोख इथं व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण दुसराही भाग बघू आता. जगदंबाच्या मंदिराच्या परिसरामध्ये हे जे डेकोरेशन केलेलं आहे हे काही क्षणावरती येऊन नवरात्राचा सण आणि नवरात्राचा उत्सव हा काही क्षणावरती येऊन ठेपलेला आहे आणि हा उत्सव या ठिकाणी मंदिराच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता उत्सव एकदम डेकोरेशन जबरदस्त या ठिकाणी डेकोरेशन केलेलं आहे. मंदिराकडून ट्रस्टकडून ही दुसरी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कीर्तनसाठी, प्रवचनासाठी हे स्टेज या ठिकाणी बनवलेले आहे आणि हा जो परिसर आहे हा परिसर जे लोक 9 दिवस उपवास करतात, म्हणजे जे लोक घटी बसतात, महिला घटी बसतात, पुरुष घटी बसतात, हा जो परिसर आहे हा जो परिसर दिसतोय आपल्याला या ठिकाणी भाविकांना घटी बसण्यासाठी हा परिसर या ठिकाणी असा सुंदर सजवलेला आहे. कोटमगाव ट्रस्टच्या वतीने अतिशय सुंदर परिसर सुद्धा सजवलेलं आहे. आपण बघू शकता इथं सर्व भाविक भक्त हे घटी बसतात इथं आणि घटी बसून इथं सगळं नियोजन काय केलं जातं. आपण SL 9 चॅनलवरती बघू शकता की भाविकांची कुठेही गैरसोय होऊ नये म्हणून यासाठी ज्या महिला घटी बसतात, 9 दिवस घटी बसतात, त्या महिलांना इथं अगदी व्यवस्थितपणे इथं घटी बसू शकतात, त्यांना कुठेही त्रास या ठिकाणी होणार नाहीये. अशा या ठिकाणी कोटमगाव कुरुक्षेत्र या ठिकाणी यांनी अगदी व्यवस्थित यांनी इथं व्यवस्था केलेली आहे. आपण SL 9 चॅनलवरती बघू शकतो. आज आपण कुरुक्षेत्र कोटमगाव आणि काही तासावरती नवरात्र उत्सव हा काही तासावरती येऊन ठेपलेला आहे आणि आपण कोटमगाव क्षेत्रामध्ये जे मंदिराचे जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टची आपण चर्चा करणार आहोत की उद्याचं यांनी जे नियोजन कसं केलेलं आहे, की जे घटमाळीला महिला बसणार आहे त्यांचं नियोजन कसं केलेलं आहे. या ठिकाणी भाविक भक्त हे महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त कोटमगाव क्षेत्रामध्ये येतात आणि देवीचं रेणुका जगदंबा माताचं दर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातून अनेक ठिकाणून भाविक भक्त येतात आणि येवला तालुक्यातून कोपरगाव, वैजापूर, औरंगाबाद, नाशिक या ठिकाणी मोठमोठ्या शहरातून भाविक भक्त या ठिकाणी येत राहतात. आपण ट्रस्टचे आहेत मेंबर, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की उद्याचं त्यांनी नियोजन कसं केलेलं आहे. मला एक सांगा, आपलं नाव काय?
मी रावसाहेब छबू कोटपे, जगदंबा देवस्थानचा अध्यक्ष.
बरं, मला एक सांगा, आता उद्या जे घटी बसणार आहे ह्या महिलांचं आपण कसं नियोजन केलेलं आहे?
आपण सालाबाद प्रमाणे ह्या महिलांचं आपल्याकडे मोठ्या प्रमाणात असं सुसज्ज असं भक्तनिवास आहे. त्यामध्ये त्या महिला घटी बसतात, त्यांचे आंघोळीची, राहण्याची तसेच फराळाची व्यवस्था हे ट्रस्ट मोफत मध्ये करत असते.
किती महिला घटी बसतात साधारण?
साधारणतः महिला 1,500 महिला आणि 1,000 पुरुष आमच्याकडे घटी बसतात.
1,500 महिला आणि 1,000 पुरुष ह्या महिला इथं कोटमगाव क्षेत्रामध्ये घटी बसतात. मला दुसरं ट्रस्टचे जे मेंबर आहे त्यांना विचारायचं आहे की दादा, मला एक सांगा की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो, मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात आणि आज जो बाहेर जो खेळणे अशा अनेक काही ठिकाणी रहाटगाडे अशा या ठिकाणी अनेक जण व्यवसाय करायला आलेले आहेत आणि या ठिकाणी भाविक भक्त येतात, यांच्या उद्या आरोग्यास काही हानी होऊ नये, चोरीमारी कुठं काही होऊ नये, यासाठी प्रशासनाने काय इथं बंदोबस्त केलेला आहे?
प्रशासनाने इथे पोलीस चौकी म्हणून आपण एक त्यांना दिलेली जागा इथे आणि भाविकांचे दवाखान्याकरता सोय केलेली आहे PHCने, आपल्या अंदरसूल प्राथमिक आरोग्य केंद्राने. तिथे त्यांचे दोन्ही कर्मचारी असतात कायम, स्त्रिया असतात, पुरुष असतात आणि दवाखान्यात असतात.
इथं सर्व काही सुविधा प्रशासनाकडून शासनाकडून केलेली आहेत. आपल्याबरोबर अजून दुसरे ग्रस्त आहेत की मला आपल्याला विचारायचं की हे मंदिर आहे, भव्य मंदिर आहे या ठिकाणी आणि बारी लावण्यासाठी, भाविक भक्तांना बारी लावण्यासाठी या ठिकाणी आपण जी व्यवस्था केलेली आहे त्या व्यवस्थेची या व्यवस्थेविषयी काय वाटतं आपल्याला?
या मंदिराच्या परिसरामध्ये जे दर्शन बारी करता जे भाविक येत आहे त्यांच्यासाठी सर आपण रेलिंग अशी पद्धत व्यवस्थितपणे केलेली आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण स्त्री आणि पुरुषांच्या वेगवेगळ्या लाईन केलेल्या आहेत.
भाविक भक्तांनो, स्त्री आणि पुरुष यांच्या दर्शनासाठी वेगवेगळ्या लाईन या ठिकाणी केलेल्या आहेत. आपल्याबरोबर कोटमगाव क्षेत्रातील जगदंबा मातातील कोटमगाव क्षेत्रातील ट्रस्टचे काही मेंबर आपल्या बरोबर होते. त्यांनी आपल्याला SL 9 चॅनलवरती सर्व काही मुलाखत दिलेली आहे की कोटमगाव यात्रेचं नियोजन कसं केलेलं आहे. नियोजनामध्ये काही कुठं कळकसर नाही पडता आणि प्रशासनाची त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मदत होणार आहे. आणि त्यांनी घटी बसणाऱ्या महिलांसाठी बी छान उपक्रम राबलेला आहे. आणि त्यानंतर जे महिला आणि पुरुष या ठिकाणी दर्शन करण्यासाठी बारी लावतात त्यासाठी त्यांनी व्यवस्था अगदी व्यवस्थित केलेली आहे. आणि जो बाहेर जो खाऊचा विषय, खेळण्यांचा विषय आहे, या ठिकाणी अनेक गर्दी राहते महिलांची आणि पुरुषांची आणि छोट्या छोट्या मुलांची. मुलं कुठं काही बेपत्ता होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाची त्यांनी या ठिकाणी चोख असा बंदोबस्त ठेवलेला आहे. SL 9 Marathi news, Sharad Dhokare Patil, Kotamgaon.